दर महिन्याला चतुर्थी येत असते, मग चतुर्थी केलीच पाहिजे का? आणि चतुर्थी करणार असाल तर चतुर्थी कशी साजरी करायची, काय नियम पाळायचे, कुठल्या चुका टाळायच्या, ही सगळी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. तुम्ही सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. उद्या संकष्टी चतुर्थी आहे, तर त्यामुळे संकष्टी चतुर्थी ही का साजरी करायची, केलीच गेली पाहिजे का दर महिन्याला, संकष्टी चतुर्थी आपण कशी साजरी करायची आणि कुठल्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण पाळल्या पाहिजे चतुर्थीच्या दिवशी, कुठल्या चुका टाळल्या पाहिजे, हा दिवसच मुळात कसा संपूर्ण साजरा केला गेला पाहिजे दर महिन्याला, ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर सगळ्यात पहिले बघा, जसं आपण कुठल्याही सणवाराला लवकर उठून आंघोळ वगैरे करतो सकाळी, त्याचप्रमाणे शनिवार असू द्या, रविवारी चतुर्थी आली असेल तरीसुद्धा आपल्याला चतुर्थी तिथीच्या दिवशी सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ्य द्यायचाच आहे. बघा, पावसाळ्याचे दिवस आहे, तुम्ही म्हणाल ताई सूर्य दिसत नाही, मान्य आहे, पण आपण पूर्व दिशेला तोंड करून तिथून सूर्याला अर्घ्य देऊ शकतो. फक्त तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन ओम सूर्यदेवताय नमः, ओम सूर्यदेवताय नमः असं 11 वेळेस म्हणायचं. तुम्ही बाथरूममध्ये पण फ्लॅट सिस्टीममध्ये बघा सगळेजण राहतात, प्रत्येकाला गच्ची आहे, टेरेस आहे असं नाही आहे प्रत्येकाच्या फ्लॅटला. तुम्ही बाथरूममध्ये आंघोळ झाल्यानंतर कपडे घातल्यानंतर बाथरूममध्ये पूर्व दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे आणि तुम्ही पूर्व दिशेला पाणी टाकत ओम सूर्यदेवताय नमः असं 11 वेळेस म्हणून सूर्याला रोज अर्घ्य द्या. आणि काही अमुक एक दिवशी तर सूर्याला अर्घ्य द्यायचाच आहे. तर याच प्रकारे बघा, मी सगळ्यात पहिले सांगते की चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे. तर आपल्याला सकाळी लवकर उठून देवपूजा झाल्यानंतर आपल्याला देवपूजा करताना बाप्पांच्या, गणपती बाप्पांच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तुम्ही फोटो स्वच्छ पुसा, आपल्याला त्याचा अभिषेक करता येणार नाही, पण मूर्ती असेल तर मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक म्हणजे 11 वेळेस पाण्याने, 11 वेळेस दुधाने, परत 11 वेळेस पाण्याने ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः, मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. असा आपल्याला बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. मूर्ती त्यांच्या जागेवर ठेवायची आहे, खाली अक्षता टाका मूर्तीच्या खाली, मग मूर्ती ठेवा किंवा फोटो ठेवा आणि गणपती बाप्पांच्या आवडत्या गोष्टी अर्पण करायच्या आहे. गणपती बाप्पांच्या कपाळी शेंदूर, त्याच्यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदाचं फूल, त्यांना जानवं अर्पण करायचं आहे आणि बाप्पांना मनोभावे नमस्कार करायचा आहे. गणपती बाप्पा हे शीघ्र पावणारे देवता आहे, आपले सगळे दुःख हिरावून घेतात आणि भरभरून सुख आपल्या आयुष्यामध्ये देत असतात. ते सुख करता आहेत, दुःख हरता आहेत. आणि बाप्पांना नैवेद्य बघा, नैवेद्य तुम्ही अगदी संध्याकाळी दाखवा वरण भात भाजी पोळीचा, सकाळी तुम्ही अगदी खडी साखर असं जरी नैवेद्य दाखवला तरी चालेल. आणि मोदक नक्की करा, गणपती बाप्पांना ते अतिशय प्रिय असतात. आणि या दिवशी दिवसभर घरामध्ये अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र हे लावा, मुलांकडून म्हणून घ्या, त्यांच्या शिक्षणामध्ये त्यांना खूप फायदा होतो. आणि चतुर्थीच्या दिवशी तर अथर्वशीर्ष आणि गणपती स्तोत्र हे म्हटलंच गेलं पाहिजे.
तर अशा अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला चतुर्थी पाळायची आहे, साजरी करायची आहे. महत्त्वाचं म्हणजे ताई उपवास करायचा का? बघा, चतुर्थीचा असा एक नियम आहे, उपवास तुम्हाला जर चंद्रोदयाचा टायमिंग पाळणं शक्य असेल तरच करा. उगाचच दिवसभर उपवास करायचा आणि 7ला जेवून घ्यायचा असं नका. आता बघा, कॅलेंडरमध्ये, प्रत्येक कॅलेंडरमध्ये शेजारी इथे कोणत्या शहरामध्ये चंद्रोदयाचा टायमिंग चतुर्थीच्या दिवशी काय आहे ते दिलेलं आहे. तर आता बघा, जसं की आता उद्या चतुर्थी, बरोबर? तर आम्ही नाशिक शहरामध्ये राहतो, तर नाशिक शहराचा चंद्रोदयाचा टायमिंग दिलेला आहे 9:44. तर मग काय करायचं, दिवसभर उपवास केल्यानंतर संध्याकाळी 9:44 आपल्याला थांबायचं आहे, उपवास सोडायचा नाही आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहे, चंद्र दिसणार नाही. मग तो टायमिंग झाल्यानंतर फक्त आकाशाकडे बघून आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे, चंद्राला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर बाप्पांना पण तो टाईम झाल्यानंतर गणपती बाप्पांना दिवा अगरबत्ती ओवाळून नमस्कार करून प्रार्थना करायची आहे, बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर हा नियम पाळणं शक्य असेल तरच तुम्ही चतुर्थीचा उपवास धरा, नाहीतर फक्त तुम्ही उपवास नाही केला, फक्त सेवा केली, उपाय केले तरीसुद्धा चालेल. पण चतुर्थीचं असं आहे की चंद्रोदयाचा टायमिंग पाळलं गेलं पाहिजे तरच तो उपवास लागू पडतो, म्हणून ही गोष्ट मी तुम्हाला सांगितली. आता राहिली दुसरी गोष्ट, चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काय काय उपाय करायचे. तर सगळ्यात महत्त्वाचा, आणि मी बऱ्याचशा वेळेस हा उपाय सांगत असते, चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे, ज्यामुळे घरातले सगळे विघ्न टळतात, मुलांची भरपूर प्रगती होते. कधी कधी बघा खूप संकट येतात, खूप दुःख येतात, काहीच समजत नाही आणि आपल्याला अशा वेळेस वाटतं की माझ्याच बाबतीत असं का घडतं. तर बघा, हेच मी तुम्हाला सांगते की आपल्याला विघ्न येऊ नयेत यासाठी काही उपाय केले ना, घरातली नकारात्मकता जी आहे ती जाणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही दर चतुर्थीला घरामध्ये बघा, हा उपाय शक्यतो तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. एक देवासमोर बसायचं आहे, एका वाटीमध्ये तुम्हाला खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे, जे आपलं वाळलेलं खोबरं असतं जे आपण किराणा दुकानातून आणतो ते एक खोबऱ्याचा एवढासा तुकडा घ्यायचा आहे. त्याच्यावर 2 ते 3 भीमसेनी कापराची वडी, भीमसेनी कापूर जे आहे असू द्या घरामध्ये, नसेल तर साधं जे आहे ते वापरलं यावेळेस तरी चालेल, पण आणा भीमसेनी कापूर. आणि ते 2 ते 3 कापराची वडी जाळायची आहे आणि संपूर्ण कापूर जळेपर्यंत तुम्हाला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे कापूर जळेपर्यंत. ठीक आहे, यामुळे आपल्या घरातले सगळे विघ्न त्या कापुरासोबत जळून खाक होतात आणि म्हणून आपल्याला असा उपाय करायचा आहे. संध्याकाळच्या वेळेस करा 6-1 वाजेपर्यंत आणि त्यानंतर तुम्हाला तो खोबरं जे आहे ते निर्माल्यात टाकायचं, ते चुकून खाऊ वगैरे नका, ते तुम्ही एखाद्या झाडाजवळ टाका किंवा निर्माल्यामध्ये टाका. तर हा उपाय शक्यतो संध्याकाळी करायचा आहे. किती पण दुःख, अडचणी, संकट असू द्या, तुमच्या घरातली नकारात्मकता जाणं हे महत्त्वाचं आहे. या उपायाने ती नकारात्मकता जाते. खूप लोक हा उपाय करतात, बऱ्याच लोकांना त्याचा अनुभव सुद्धा आलेला आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, आर्थिक संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही चतुर्थीच्या दिवसामध्ये कधी कधी बघा असं होतं की पैसा येतो पण टिकत नाही, म्हणजे पैसा येतो पण तो काही ना काही मार्गाने खर्च होऊन जातो. तर असं जर होत असेल तर चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना गूळ आणि तूप जे आहे ते नैवेद्य म्हणून अर्पण करायचे. असं केल्यामुळे तुम्हाला धनलाभ होतो आणि आर्थिक संकटांपासून मुक्ती मिळते. त्यानंतर नोकरीमध्ये समजा तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, नोकरीमध्ये तुम्हाला प्रमोशन मिळत नाही किंवा पगारवाढ होत नसेल तर तुम्हाला गणपती बाप्पांना या दिवशी त्यांच्या, जसं मी तुम्हाला आवडीच्या वस्तू सांगितल्या, दुर्वा, जास्वंदाचं फूल, गुळ खोबऱ्याचं नैवेद्य, मोदक या गोष्टी त्यांना अर्पण करायचं आहे. शक्यतो मंदिरात करा, कारण मंदिरामध्ये जास्त पावित्र्य असतं. आपल्या घरामध्ये आपण राहतो, खातो, झोपतो, तसं मंदिरामध्ये नाही. मंदिरामध्ये फक्त देव असतात, त्यांची पूजा अर्चा केली जाते. तर तुम्ही जर गणपती बाप्पांच्या आवडीच्या वस्तू त्यांना मंदिरामध्ये जाऊन अर्पण केल्या तर नोकरीत तुम्हाला प्रमोशन मिळतं आणि जी पगारवाढ वगैरे आहे तुमच्या मनासारखं त्या ठिकाणी होतं. यानंतर बघा, खूप प्रयत्न करून सुद्धा यश मिळत नसेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बाप्पांना गुळाचे लाडू जे आहे ते अर्पण करायचे आहे. कधी कधी बघा आपण बघितलं असेल काही काही लोक खूप मानसिक तणावामध्ये असतात आपल्या घरातले, तर कोणत्याही प्रकारच्या मानसिक तणावामध्ये तुम्हाला पण सामना करावा लागत असेल स्वतःला तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बाप्पांना सुपारी अर्पण करायचं आहे. यासोबतच गाईला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. तर असा उपाय केल्यामुळे तुम्हाला तुमच्या घरामध्ये सुखशांती राहते, सकारात्मक ऊर्जेचा वास तुमच्या घरामध्ये राहतो आणि आपोआपच मानसिक तणाव जो आहे तो दूर होतो. घरामध्ये नकारात्मकता असली ना तर मानसिक तणाव येतो. यानंतर बघा, व्यवसायासंबंधी समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हिरवे मूग जे आहे ते दान करायचं आहे. तिथे तुम्ही ब्राह्मणांना दान करा किंवा तिथे फक्त तुम्ही ठेवले तरी सुद्धा चालेल. यामुळे तुमच्या बिझनेसमधल्या ज्या पण काही समस्या आहेत त्या दूर होतात. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या दाम्पत्य जीवनामध्ये गोडवा टिकून राहण्यासाठी काही तुमच्यामध्ये मतभेद, गैरसमज झाले असतील तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला हळदीमध्ये थोडंसं तूप मिक्स करून ते गणपती बाप्पांना त्याचा टिळक लावायचा आहे आणि त्यानंतर तो टिळा आपल्याला पण लावायचा आहे आणि देवासमोर तुपाचा दिवा लावायचा आहे. यामुळे तुमच्या नात्यातला जो गोडवा आहे तो टिकून राहतो. तर यासोबतच बघा, अजून अभ्यासामध्ये, मुलांच्या अभ्यासामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत असतील, काही कुठे कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यासाठी किंवा मुलं अभ्यास करत नसतील, कोणत्या पण शिक्षणाच्या बाबतीत कोणत्याही प्रकारच्या अडचणी असतील तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे, त्याच्यावर लाल कापड गुंडाळायचं आहे. मनोकामना गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि गणपती बाप्पांच्या चरणाशी ते अर्पण करायचं आहे. असं केल्यामुळे शिक्षणातल्या ज्या पण काही अडचणी आहेत तर त्या दूर होतात. आणि मुलांकडून गणपती अथर्व शीर्ष हे तुम्ही चतुर्थीच्या दिवशी तरी कमीत कमी म्हणूनच घेत जा. त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्या काही त्यांना समस्या येतात, अडचणी येतात तर त्या दूर होतात.
तर हे झाले बरेचसे उपाय मी तुम्हाला सांगितले, यातले तुम्ही जमतील ते करा, सगळे करा, तुमच्यावर आहे. यानंतर कोणत्या चुका टाळायचं हे तितकंच महत्त्वाचं आहे. जसं आपण चतुर्थीच्या दिवशी तो दिवस शुभ असतो म्हणून काही उपाय करून आपल्या इच्छा पूर्ण करून घेत असतो, त्याचप्रमाणे जर आपल्याकडून काही चुका झाल्या ना तर त्याचे परिणाम आपल्यालाच भोगावे लागतात, वाईट परिणाम. तर जसं मी सांगितलं, सगळ्यात पहिले बघा, उपवास तुम्हाला चंद्रोदयाचा टायमिंग पाळणं शक्य असेल तरच करावा, नाहीतर उपवास नका करू, फक्त बाप्पांची सेवा करा, पूजा अर्चा करा तरीसुद्धा चालेल. यानंतर गणपती बाप्पांना कधी पण आणि चतुर्थीच्या दिवशी तर नाहीच नाही तुळशी अर्पण करू नये. याबद्दल एक कथा पण आहे. गणपती बाप्पांना तुळशी जी आहे ती अर्पण करू नये, त्यामुळे गणपती बाप्पा क्रोधित होतात. कोणत्याही गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये तुळशीचा वापर करू नये, तुळस अर्पण करू नये, तुळशीच्या मंजुळा देखील अर्पण करू नये. कारण बघा कधी कधी काय आपण चतुर्थी म्हणून असे फुलं आणतो, मग ते असे वाटा वाटा देतात फुलांचा, त्याच्यामध्ये कधी कधी चुकून तुळशीचं पान वगैरे येतं. म्हणून नेहमी फुलं वगैरे कोणत्याही देवांना अर्पण करताना कधी त्याच्यावर अळ्या वगैरे किडे असतात, तर स्वच्छ ते फूल जे आहे ते स्वच्छ करून घ्या आणि मगच देवांना अर्पण करा. बघून घ्या तुम्ही त्या फुलावर तुळशी वगैरे नाही ना, आणि मग तुम्ही ते बाप्पांना अर्पण करा, कारण तुळशी अर्पण केली तर बाप्पांचा आशीर्वाद आपल्याला मिळत नाही. यानंतर तुम्ही उपवास करणार नसाल तर काय कमीत कमी या दिवशी खाऊ नये. तर बघा जमिनीच्या खाली जे उगवतात म्हणजे बघा कांदा, लसूण, त्याच्यानंतर बीट असे पदार्थ तुम्ही चतुर्थीच्या दिवशी खाऊ नयेत. तुम्ही उपवास तर करत नाही ना, मग अशा चुका पण करू नका. त्याच्यानंतर काळं मीठ ते सुद्धा आपल्याला खायचं नाही. फणस किंवा फणसाचे पदार्थ खाऊ नये. मसाल्याचे अगदी तिखट पदार्थ वगैरे असे जे आहे म्हणजे झणझणीत आपण ज्याला म्हणतो तर ते असं उपवासाच्या दिवशी खाऊ नये. त्यामुळे आपलं जे मन आहे ते पण तितकंच असं कठोर बनतं. त्याच्यामुळे आपल्याला मांसाहार वगैरे या गोष्टी तर टाळायच्याच आहे, यासोबतच अतिशय तिखट खाणंसुद्धा चतुर्थीच्या दिवशी टाळायचं असतं. त्यानंतर कोणाचं उष्ट खाऊ नये, उष्ट कोणाचं पाणी पिऊ नये. त्यानंतर स्मोकिंग वगैरे ड्रिंकिंग या गोष्टी ज्या आहेत त्या चतुर्थीच्या दिवशी टाळल्या गेल्या पाहिजे. कारण बघा संकष्टी चतुर्थी जे करतात त्यांच्यावर तर बाप्पा नेहमी प्रसन्न होतातच. कोणत्याही त्यांच्या काही समस्या असतील, विवाह समस्या, संतान प्राप्ती समस्या या सगळ्या सुटतात बाप्पांच्या आराधनेने. पण या उलटच तुम्ही जर काही चुका केल्या ना तर बाप्पा क्रोधित सुद्धा होतात आणि मग त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. म्हणून बघा आपल्या आयुष्यातले सगळे प्रॉब्लेम जर तुम्हाला दूर करायचे असतील तर संकष्टी चतुर्थीचा दिवस सांगितलेल्या अगदी सोप्या पद्धतीने साजरी करत जा. आपले बाप्पा दुःखहर्ता आहेत, संकटनाशक आहेत, नक्कीच ते सगळे दुःख हिरवून घेतात. तर बघा ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. सांगितलेल्या गोष्टी लक्षात ठेवा, त्याप्रमाणेच तुम्ही दर महिन्याची चतुर्थी तिथी जी ती तुम्ही साजरी करत जा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.